जय श्री कृष्ण. विद्यार्थी मित्रांनो, भगवद्गीतेच्या 9व्या आणि 10व्या श्लोकाचा अर्थ आज आपण समजून घेणार आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला या श्लोकांमध्ये नेमकं काय सांगितलं, यशाचं असं कोणतं रहस्य सांगितलं? कारण 7व्या आणि 8व्या श्लोकात सांगितलं होतं की तू निरंतर अभ्यास कर, मन लाव. परंतु जर मनच लागत नाही तर काय करायचं, असा मोठा प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या समोर असेल. भगवंतानं यालाही उत्तर दिलं. 9व्या श्लोकामध्ये सांगितलं, अथ चित्तम समाधातुम न शक्नोषि मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. अरे, जर एका जागी बसून तुला अभ्यास करण्यामध्ये थोडं अवघड वाटतंय, मन तुला एकाग्र करणं अवघड वाटतंय, तर अगदी सोपं काम कर. अथ चित्तम समाधातुम न शक्नोषि मयि स्थिर. तुझं चित्त माझ्या ठिकाणी स्थिर होऊ शकत नाही, अभ्यासाच्या ठिकाणी स्थिर होऊ शकत नाही, तर मग काय कर? प्रॅक्टिस, अभ्यास. अभ्यास या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ जो आहे ना, तो केवळ वाचन असा होत नाही. अभ्यास म्हणजे प्रॅक्टिस करणं, सराव करणं. एखादं गणित आपल्याला कळत नाहीये, एखादा संस्कृतचा श्लोक त्याची संधी विच्छेद करता येत नाहीये, इतिहास, भूगोल, विज्ञान यातलं काहीतरी कळतच नाहीये, काय करावं? त्या प्रश्नाचं उत्तर इतक्यांदा लिहावं की ते पाठच झालं पाहिजे. त्याला म्हणतात अभ्यास, पुनरावृत्ती, परत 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 करत राहणं, नाही कळालं तरी करणं. अशा पद्धतीनं तुला यश निश्चित प्राप्त होईल. तुम्हाला माहिती आहे, एक पाणिनी नावाचा लहानसा मुलगा होता, तुमच्याच वयाचा. त्याच्या शिक्षकांनी, गुरुजींनी त्याला सांगून टाकलं होतं की याला काही जमणार नाही, याला आयुष्यात मोठं होताच येणार नाही, कारण याच्या लक्षातच काही राहत नाही, हा अभ्यास करूच शकणार नाही. पण त्याची आई त्याच्यावर फार प्रेम करायची आणि या लहान मुलावर जबाबदारी दिली गेली होती घरातलं पाणी भरण्याची. आणि त्यामुळे शेतात जायचं, शेतातल्या विहिरीचं पाणी काढायचं आणि कावड घेऊन घरी यायचं. अशा पद्धतीचं काम या पाणिनीला करावं लागत होतं.
दोरखंडाच्या साहाय्यानं पाण्यात बुडवलेली ती जी बादली असायची ती वर काढायचं काम हा करायचा आणि मग ती बादली घागरीत ओतून ती घागर घरी घेऊन यायचा. एक दिवशी हे काम करता करता त्याच्या असं लक्षात आलं की दगडावरून जी रस्सी, जी दोरी खाली जाते ती पुन्हा जेव्हा वर येते आणि ती जड बादली घेऊन जेव्हा ती दोरी वर येते त्यावेळेस तिथे असणारा जो दगड आहे त्या दगडावर सुद्धा रेष पडलेली आहे. पुन्हा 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 ती ओली दोरी लागून दगडावर सुद्धा निशान पडलं तर मग माझ्या बुद्धीवर मला पुन्हा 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 एखादी गोष्ट करून ती गोष्ट लक्षात ठेवता येणार नाही का? आणि मग पाणिनीनं हेच तंत्र अवगत केलं, त्याचं अनुसरण केलं आणि हा पाणिनी इतका हुशार झाला, त्यानं संस्कृत भाषेचं व्याकरण शास्त्र लिहिलं आणि आजही हजारो वर्षांनंतर सुद्धा संस्कृत भाषेचं व्याकरण जे पाणिनीनं लिहिलंय त्याचाच अभ्यास केला जातो. ज्याला काहीच येत नव्हतं तो व्याकरण तज्ञ झाला. अशी ही पाणिनीची गोष्ट आहे. कारण त्यानं भगवद्गीतेमधला हा जो मंत्र आहे, अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव. हा अभ्यास करण्यामध्ये सुद्धा असमर्थ आहेस, मग काय कर, मग तू जे काही काम करशील मदर्थम अपि कर्माणि, मग ते सगळी कामं फक्त माझ्यासाठी म्हणून कर. मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि, तुला सिद्धी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जो अभ्यास करताय तो केवळ परीक्षेसाठी नाही करायचा, ज्ञानप्राप्तीसाठी तो अभ्यास करायचा. परीक्षेत जे होईल ते होईल, पण मी ज्ञानप्राप्तीसाठी अभ्यास करतोय. मदर्थम अपि कर्माणि, अभ्यास परीक्षेसाठी नाही आता, ज्ञानप्राप्तीसाठी. कारण कर्म हे करावंच लागतं. तुम्हाला वाटेल आपण झोपलेलो असतो ना, काहीच कर्म करत नाही, काही काम करत नाही. नाही, त्याही वेळेस विश्रांती घेण्याचं काम आपण करत असतो. बसल्या बसल्या आपण काय काम करतो? काही दुसरं करत नसलो तरी श्वास घेण्याचं काम सुरूच असतं. मानव जीवनात आलाय ना, मग काम करावीच लागणार, त्यातून पळवाट नाहीये. आपण 24 तास काहीतरी करत असतोच असतो. हे सर्व करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे काही आपण करतो ते आपल्या ज्ञानवृद्धीसाठी करतो, आपल्या जीवनाचा विकास करण्यासाठी करतो. आणि मग अशी प्रेरणा घेऊन जेव्हा आपण एखादं काम करतो ना, तेव्हा यश हमखास मिळतं, म्हणजे मिळतच.
या वर्षीच्या परीक्षेची तयारी करत असताना केवळ परीक्षेतले गुण मिळवण्यासाठी नव्हे तर आपलं ज्ञान वाढवण्यासाठी आपण तयारीला लागूयात आणि भगवद्गीतेचा हा मंत्र आपल्या आचरणात आणूया आणि विजयी होऊया. जय श्रीकृष्ण.